अमरावतीकरांनो, शहरात पुन्हा एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रुद्रांश वाईन शॉपमध्ये दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास साठ वर्षीय व्यवस्थापक महेश शर्मा यांनी फाशी घेऊन आपले जीवन संपवल्याची घटना घडली. या घटनेने परिसरात धक्क्याचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला आहे, तर आत्महत्येचे कारण अद्यापही स्पष्ट झाले नाही.
अमरावतीतील रुद्रांश वाईन शॉप माजी नगरसेवक प्रदीप उर्फ बंडू हिवसे यांच्या मालकीचे आहे. व्यवस्थापक महेश शर्मा यांनी आपले जीवन संपविले. महेश शर्मा मागील दहा वर्षांपासून या दुकानात व्यवस्थापक म्हणून काम करीत होते. घटनेची माहिती तात्काळ राजापेठ पोलीस स्टेशनला देण्यात आली. त्यानंतर राजापेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार पुनीत कुलट घटनास्थळी दाखल झाले. सध्या पोलीस तपास करीत आहेत आणि त्यांनी फाशी घेण्याचे कारण शोधण्यास सुरुवात केली आहे. सध्यापर्यंत कोणतीही सुसाईड नोट मिळाली नाही आणि आत्महत्येच्या कारणांचा शोध पोलिसांच्या तपासाखाली आहे. भरदिवसा रुक्मिणी नगर या परिसरात घडलेल्या या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये चिंता आणि धक्का दोन्हीचे वातावरण निर्माण झाले आहे.
अशा घटना आपल्या समाजातील मानसिक आरोग्याविषयी आणि कामाच्या दबावामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांवर विचार करायला भाग पाडणारी आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहे.